नमस्कार श्रोते हो, कथारंगमध्ये आपलं स्वागत. आज आपण ऐकूया विजया वाड यांची कथा माझ्या मना. आपल्या शेजारी नवे बिऱ्हाड येणार आहे, विनायक संजीवनीला म्हणाला. संजूला वाईट वाटलं. जरा कुठे जवळीक निर्माण होते आणि नात्यांचा कोश विणला जातो, तो जायची वेळ येते. लिव्ह अँड लायसन्सवाल्या कुटुंबाची मधुरा आणि माधव फडके हे असंच तर जोडपं होतं. त्यात मधुराला दिवस गेले होते, उलट्यांनी हैराण होती. काही बघ ना होऊ शकतं का ते काळभोरांना विचारून, त्यांची जागा आहे ना. अगं मी माधवलाच विचारलं, काळभोर जागा दुसऱ्याला का देतात? तर तो म्हणाला त्यांना भाड्यात 10% वाढ प्रतिवर्षी हवी, जी माधवला परवडणार नाही. सख्खा शेजार जाणार तर. संजू हळहळली. One has to be practical Sanju, don't get upset. परिस्थितीशी जुळवून घ्यायला शिक, विनायक संजीवनीची समजूत काढीत म्हणाला. कोण येणार कोण येणार कळेपर्यंत शेजी आले देखील. संजू शेजघरी गेली. घरात मंजिरी होती. आम्ही तुमचे सख्खे शेजारी, फक्त एक भिंत मध्ये आहे. मी संजीवनी, मला संजू म्हण, संजू म्हणाली. मंजिरीने स्मित हास्य केले, म्हणाली, मी मंजिरी शेंडे. आपण समवयस्क आहोत, एकमेकींना अहो जाहो नको करूयात. खरंच नको. एमध्ये अधिक जवळीक आहे, मंजिरीने दुजोरा दिला. तुझा जोडीदार? मिलिंद मोघे. आम्ही दोघांनी आपापली ओळख जपली आहे. मी मंजिरी शेंडे, तो मिलिंद मोघे. मी बाई संजीवनी विनायक कुलकर्णी. अगदी सौ स वी कुलकर्णीच लावते बरं का मंजिरी. हा प्रत्येकाचा खयाल आहे, त्यामुळे नो कमेंट्स, मंजिरी म्हणाली. या मग जेवायला आमच्यात. सामान लागेपर्यंत 2-3 दिवस आमचं घर तुमचं पण वाटू दे. संजू घरी आली. विनायकला सांगावे का? पण का सांगू नये? सांगावेच. ती आता जरी संजीवनी विनायक कुलकर्णी झाली असली तरी मिलिंद मोघेवर तिचे फार प्रेम होते. मिलिंद तिचा रेव्हेन्यू कॉलनीतला सख्खा शेजारी होता. दोघं एका शाळेत लहानाची मोठी झाली होती. त्याला विचारायचा धीरच होत नव्हता. अरे केव्हा विचारणार तू आमच्या घरी? तिने मिलिंदला विचारले. विचारतो ग, पण तुझी आई म्हणते मी संजूला हाफिसर नवराच बघणार आणि मी पडलो साधा कारकुंडा. मग तू ऑफिसर होईपर्यंत मी वाट बघायला तयार आहे. सांग मग तसं घरी. तू नाही सांगणार? तुझा निर्णय मी कसा सांगू? बर, मी सांगते, ती म्हणाली. तिनं आपला मनसुबा जाहीर केला तसा आईनं तोफखानाच सोडला. काय आहे काय त्या मिलिंदमध्ये? चाळीत वास्तव्य, BComपर्यंत शिक्षण, 3 पाठच्या बहिणी, त्यांच्या लग्नाची जिम्मेदारी याच्या बोडक्यावर, वडील निवृत्त आणि आई गृहिणी.
अगं मग आपलं काय वेगळं आहे? आपण चाळीतच राहतो. मी फक्त BA शिकले. फक्त मला पाठी 3 बहिणी नाहीत आणि त्यामुळे त्यांच्या लग्नाची जिम्मेदारी मजवर नाही. माझेही वडील यंदा निवृत्त होत आहे आणि तू तर गृहिणीच आहेस. पण तिचा युक्तिवाद फळाला आला नाही. हे बघ, मी तुझ्यासाठी मोठी स्वप्न बघितली आहेत. तू आमची एकुलती एक मुलगी आहेस. तुला हप्पीसरच नवरा मिळायला हवा. रूप गुणही तुझे हफीसरच्या बायकोला शोभणारे आहेत. हफीसरच्या पत्नीला वेगळे रूपगुण असतात ते संजूला आईच्या तोंडून नव्यानंच कळलं आणि ते आपल्यात आहेत याचाही नव्यानेच साक्षात्कार झाला. शेवटी दाखवून झालेले स्थळ पक्के झाले. अरे मिलिंद, मी काय करू? विनायक कुलकर्णी यांच्याकडून होकार आलाय. तुला? मिलिंद, लग्नाचे कोण आहे आमच्यात? आई? नाही ग, तूच. मग विनायकशी लग्न करू? तो MCom आहे ना? हो. एज्युकेशन इन्स्पेक्टर आहे ना? हो. म्हणजे माझ्यापेक्षा सरस असेल, पण मला तूच पुरुषोत्तम वाटतोस. हिंमत कमी पडते माझी. मग आपण सरळ पळून जाऊ रे मिलिंद. अगं पण आपण कुठे पळणार? माझी नोकरी इथे, घर इथे, आई बाप बहिणी इथे. अरे कायमचं थोडंच पळायचंय. आपण दोघे सज्ञान आहोत, कोण अडवणार आपल्याला? लग्न करू, हनीमून करू, मग येऊ परत. आहे काय आणि नाही काय त्याच्यात? तुला भय नाही वाटत? ती चिडली, रुसली, रागावली, धुसफुसली. पण मिलिंदने धाडसाचे एकही पाऊल उचलले नाही. नाही लाजाला काय इलाज? विनायक कुलकर्णींच्या स्थळाला होकार देण्यावाचून गत्यंतरच उरले नाही. मिलिंद अक्षता टाकायलाही हजर होता. तिचं मन रागेजलं, पण मग मात्र तिने सारी इच्छाशक्ती मनात गोळा करून विनायकसाठी मन साफसूफ केले. आपल्या वेड्या प्रेमाची कथा विश्वासाने विनायकला कथन केली. त्यानेही काफ लव म्हणून तिकडे दुर्लक्ष केलं. आता काही नाही ना, असं म्हणत आपला खुंटा हलवून बळकट केला. संसार सुरू झाला अनेकानेक जोडप्यांसारखा. रांधा वाढा, उष्टी काढा, ऑफिसमध्ये काम ओढा, घरी येऊन सकाळचे वाढा, रात्री तोच तो प्रेम काढा. नाहीतर काय, ऑफिसात काम करून देह शिनतो, इतका जीव थकतो की सकाळचे जेवणच पुढ्यात येते. दुसरं काय, सर्व लग्नांची हीच कथा असेल तरी लोक लग्न का करतात? तिला प्रश्न पडला. पण तिनंही ते केलं होतंच की. अगं तुझा पूर्वाश्रमीचा लव्हर आपल्या शेजारी राहिला आहे. मग तू घाबरलायस का? नाही, तो पटकन म्हणाला. मग हळूच म्हणाला, हो थोडा घाबरलोय.
माझ्या मनात आता तूही तू आहेस, ती खोटं बोलली. खरं म्हणजे मिलिंद शेजारी, सख्खा शेजारी होणार म्हणून तिचं मन आनंदाचं शेत झालं होतं. Anyway, it is all past, so प्रेझेंटमध्ये त्याचा विचार पण नको, विनायक म्हणाला. You said it. माझ्याही मनात अगदी तोच विचार आला, ती त्याच्या विधानाला दुजोरा देत म्हणाली. शेवटी भेट टळणार कशी आणि किती वेळ ना? ठरल्यासारखे मंजिरी आणि मिलिंद जेवायला संजीवनी आणि विनायक यांच्याकडे आले. जुन्या खपल्या निघाल्या. विनायक म्हणाला, जुन्या आठवणीत आपण आता नको रमूया, त्यानं काय होईल? तुम्हा दोघांना भले ग्रेट वाटेल, पण आम्हा दोघांची मोठीच पंचायत होईल, कारण we have no रंगीत संगीत पास्ट. आणि मग तो विषय तेवढ्यावरच थांबला. संजीवनी, मला फिरतीवर जावे लागत आहे, तू राहशील ना एकटी? अरे राहीन ना, ऑफकोर्स. मी तुला खूप मिस करेन, पण मी राहीन, don't you वरी. तिनं विनायकची समजूत घातली. खाण्यापिण्याचे हाल करू नको हं, तो हळवेपणाने म्हणाला. अरे मी घरीच असणार आहे, माझे काय हाल होत आहेत? तूच जप. अगदी चांगल्या 3 स्टार हॉटेलात मुक्काम कर. बिस्लेरीची बाटली बॅगेत असू दे. कुठलंही पाणी पिऊ नको. सॅनिटायझर जवळ ठेव. मास्कचा वापर कर. होय बाईसाहेब, आज्ञा राणी सरकार. आणखी काही? हो आहे ना. माझी आठवण काढत बसू नको. कामावर लक्ष केंद्रित कर. मी पण इकडे एका टेलिफिल्मचं नियोजन करणार आहे. ठीक आहे, माझ्या बेस्ट विशेस. Thanks dear. असा संजीवनीचा निरोप घेऊन मोठ्या कष्टाने विनायक फिरतीवर निघून गेला आणि इकडे मंजिरी शेंडे आणि मिलिंद मोघे यांच्याकडे वेगळीच परिस्थिती उद्भवली. मिलिंद घरी आला तर मंजिरी वाटच बघत होती. काय झालं ग? बॅग भरावी लागणार मिलिंद. का ग? आई मोरीत पडली, कंबर लचकली आणि डावा पाय फ्रॅक्चर झालाय. अरे बाप रे, बघ ना, तुला जावेच लागणार मंजिरी. हो ना रे, राहशील ना एकटा? आता राहावंच लागणार ना मंजिरी. मला तुझी काळजी वाटते रे. अगं मी काय कोकुलं बाळ आहे का? आपल्याला बाळ होईपर्यंत तूच माझं लाडकं कोकरू आहेस. बर बर, तुला तसं वाटत असेल, पण मी चांगला धडधाकट तरुण माणूस आहे. ओके then, आपण आता 3 आठवड्यांनी भेटू. मंजिरी, मी तुला मिस करेन खरा, पण आईची गरज असेल तर तू मुक्काम वाढवू शकतेस हं. मी रागावणार नाही, रुसणार नाही. अगं जिनं जन्म दिला, जोजवलं, वाढवलं, तिचा हक्क पहिला. ऋण फिटता फिटेना असं हे नातं आहे. मला कळत का नाही? तरी पण तुझी काळजी वाटतच राहते रे. आता या मनाच्या जाणीवेला उत्तर नव्हते. निरुत्तर करणारी भावना होती. त्याने आपल्या मनास गप्प बस अशी सूचनाच करून टाकली. संजीवनीने सुंदर शृंगार केला.
एक जीव येथे उरला, एक जीव तेथे उरला, दुरावा आता तो नुरला, अडकावा विरुणी गेला. ये ये झडकरी आता, घे घे कुशीत मजला, काय सांगू सख्या तुझला, धीर आता मुळी न उरला. अशी संजीवनीची सैरभैर अवस्था होऊन गेली. माझ्या मना दार उघड आणि बघ पलीकडे, सांग त्या एकट्या जीवा मी उभी आहे अलीकडे. माझ्या मना उघड कप्पा आत आतल्या भावनांचा, चल त्वरा कर वेळ थोडा मुळी न दौडायाचा. माझ्या मना चल पळ मिठीत घे क्षण न क्षण, गोळा कर मुठ्ठीभर आनंदाचे सारे क्षण कण कण. संजीवनीनं सुंदर शृंगार केला. शुभ्र पण जरतारी सिल्कची सुळसुळती साडी, त्यावर मोत्यांची राजहंसी माळ, केशकलाप स्वैर मोकळा, पण त्यावर शुभ्र मोगरीचा मत्त गजरा, निशिगंधाचं सेंट, साडी सुगंधी. काय करतोस मिलिंद? ती आत खोलीत शिरली. तो अगदीच घरगुती वेशात युगांत वाचित होता, अर्ध्या चड्डीत होता. अरे बघ तरी, वाच मला, ती म्हणाली. त्याच्या हातातलं पुस्तक तिनं दूर भिरकावलं. ते भिंतीवर आदळलं आणि केविलवाणं होऊन खाली पडलं. ही का पुस्तक वाचायची वेळ आहे? अगं मंजिरी घरात नाही, कंटाळा घालवतोय, वेळ जायला हवा ना. मग मी आहे ना. म्हणजे? मी समजलो नाही. मी माझ्यासोबत वेळ घालव. तिनं फर्रकन साडी सोडली. माझ्या मना सांभाळ स्वतःला, जरी उभी मोहाची झाडोरी. माझ्या मना मीट डोळे, जरी समोर वासनेची शिदोरी. माझ्या मना नको नको ऐसे झाड समोरच नको. माझ्या मना मोह माया आता नको आता नको. संजीवनी, साडी नेस, आवर स्वतःला, सावर मनाला. आता ते शक्य नाही. मी प्रभू रामचंद्राचा सेवक आणि उपासक आहे. एक वचनी एक पत्नी असा माणूस आहे. त्यानं डोळे मिटून घेतले आणि म्हणू लागला, नको रे मना वासना ही विकारी, मोहा जो स्वीकारी तो भिकारी भिकारी. संजीवनी, आता आपला विवाह अन्य कुणाशी झाला आहे. आता आपण अन्य कुणाशी विश्वासानं बांधील आहोत. अरे पण साडी नेस. डोळे घट्ट बंद, आवाज नितळ, निर्मळ पण करारी. ती मग मुकाट साडी नेसली, नीट मनोमन समजली आणि घरी गेली. तो शांतपणे पुस्तक वाचू लागला. युगांत. कशी वाटली कथा? आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.